नमस्कार मित्रांनो, बिनजोड प्रेमींसाठी एक खुशखबर. येत्या रविवारी म्हणजे चोवीस मार्च रोजी एक बिनजोडची शर्यत होत आहे आणि ही शर्यत होणार आहे, फाटी आहे कासगाव बदलापूर येथे ही शर्यत होणार आहे. तर ही शर्यत कोणाकोणामध्ये होणार आहे ते पाहूया. आई गावदेवी प्रसन्न परेश शेठ भंडारी सोनारपाडा यांचा वरदान आणि त्याच्या विरोधात असणार आहे कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांचा सुंदर, तसेच रणजित सर निंबाळकर. तर ही शर्यत मित्रांनो वरदान व त्याचा पायरा असणार आहे तो म्हणजे मेहबूब. मेहबूब आणि वरदान हे पळणार आहेत. हल्ली चर्चा हीच चालू आहे. आणि सुंदर व सर्जा म्हणजेच घरचा साज रणजित सर निंबाळकर आणि राहुलभाई पाटील यांचा आदत सुंदर व सर्जा यांचा पायरा असल्याची चर्चा सध्या घडीला चालू आहे. परंतु ही शर्यत एक बैल सांगून असणार आहे, ती म्हणजे आदत सुंदर आणि वरदान यांच्यामध्ये. मुंबई महाराष्ट्र केसरी वरदान आणि आदत किंग सुंदर यांमध्ये ही शर्यत आपणास पाहावयास मिळणार आहे रविवार दिनांक चोवीस मार्चला. आणि सांगण्यात येत आहे की ही शर्यत दोन गोंड्यांवर असणार आहे. तर मित्रांनो पाहूया या चोवीस मार्चला यामध्ये कोण विजयी होत आहे आणि खरोखर सुंदर आणि वरदानचे पैरे हेच आहेत का की आयत्या वेळेला या पैऱ्यांमध्ये बदल होत आहे, हे आपणास पाहावयास मिळणारच आहे. तर धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा असेच नवीन अपडेट पाहण्यासाठी. आणि तसेच एकतीस तारखेला सुद्धा कर्जत कडा येथे बिनजोडच्या शर्यती होणार आहेत आणि त्यामध्ये टू व्हीलरचे बक्षीस असणार आहेत. बऱ्याचशा गाड्यांना टू व्हीलर देण्यात येणार आहे. त्याविषयी आपण व्हिडिओ नंतर पाहणार आहोत. आणि धन्यवाद. आता एवढ्यापर्यंत थांबत आहे. नमस्कार.